एन सी विभागाकडे त्यांच्याकडे म्हणजे आपण नेहमी सामान्य नागरिक तक्रार करतो आणि लोकांची जे तक्रार आहे, काही अधिकारी दुर्लक्ष करून स्वतःच्या खिशे भरून लोकांना जे त्रास सहन करावा लागतो, मला असं वाटतं की यांना व वरतून आदेश येतो, जे माझा कार्यकर्ता याच्याकडे दुर्लक्ष कर, तुझं काय ते करून घे. आता ज्या ह्यावेळी आमची जे सरकार होती, म्हणजे पवार साहेबांचा एक उद्देश होता ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. या ठिकाणी जे बसलेले लोक आहे हे नागरिकांच्या हितासाठी बसलेले आहे आणि जे काही आहे सामान्य नागरिकांसाठी लढणारे लोक आहे. त्याच्यात दुधखेडा, अकलूज आणि पूर्ण गाव असं त्याच्यात फैजपूर सुद्धा फैजपूर सुद्धा आमच्याकडे जे रोड बनलेले आहे त्याची अशी व्यवस्था झालेली आहे असं वाटतं की फैजपूर शहरात जे पोलीस स्टेशन, न्हावी दरवाजा आणि खंडोबावाडी या ठिकाणी जे रोड झालेले आहे याची अशी व्यवस्था झाली असं वाटतं की ज्याचा प-, कार्यकाल संपलेला आहे, त्याचा कम कार्यकाल आता सुरू झालेला आहे, मग असं वाटतं की त्या कार्यकाल संपलेला आहे, एवढी दुर्व्यवस्था झालेली आहे नागरिकांना. जे विद्यार्थी, टीचर आणि जे नागरिक येतात त्यांचे मी दोन वेळा तीन वेळा इथे बी एन सी अधिकारीलाही फोन केलं, तडवी साहेबांना फोन केलं, त्यांना सांगितलं की जे विद्यार्थी योजना करतात कमीत कमी पा-, सहाशे आठशे विद्यार्थी आहे, कोणाचा बूट तुटला, कोणाची चप्पल, कोणत्या मुलींचे कापड फाटले पडिसन, कोणाचं सायकलचे पंक्चर, एवढे नुकसान झालेलं आहे. जेवढी निधी नाही दिली सरकारने एवढं सा-, सामान्य नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. तरी हे अधिकारी एक, एक होण्याला तयार नाही, कोणी कोणाचा विचार करत नाही. यांना कोणता हे बी एन सीला कोणता मान चढलेला असा कोणाच्या आदेशाखाली असं करतात. आम्ही आज जे जमलेले आहे, अ-, अ-, हे मोर्चे जे हे आंदोलन केलेलं आहे, अकुल दादा आमचे लोकसभा विधान लोकसभा क्षेत्र प्रमुख रावेर, अ, मुकेश येवले सर, अ, कोलते दादा, सर्व मान्यवर यांचं विजूभाऊ, अनवर खाटीक, पी शेख शाकीर, फैजपूर आणि यावल तालुक्यातर्फे शासनाने विनंती करतो की जे आमची मागणी निघडली आहे, जे मागणी आमची आहे ते योग्य आहे. तुम्ही कोणाच्या दबावाखाली किंवा तुमच्या स्वतःच्या लाभासाठी नागरिकांचं नुकसान करू नये आणि जे आम्ही धरणं केलेलं आहे ते धरणं आंदोलन केलेलं आहे त्याची दखल घ्यावी, नाहीतर याच्यानंतर आम्ही जे काय करत आहे ते अधिकाऱ्यांचा क-, तोंड काले करू, शाही पोचू, रस्ते रोको असं आंदोलन करणार याच्या पुढे. धन्यवाद.